मंडळी, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून सध्या महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकरी कर्जमाफी. सततची नापिकी, शेतीमालाचे पडलेले भाव यामुळे शेतकऱ्यांचं पुरतं कंबरडं मोडलं आहे. शेतकरी कर्जाचा विळख्यात जास्तच अडकत चाललेला दिसतो. मंडळी, निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने त्यांचे वचननामे जाहीर केले आणि त्यामध्ये काही शेतकरी हिताचे म्हणजेच संपूर्ण कर्जमाफी करू, वीज बिल माफ करू असे मुद्दे मांडले. त्याच आशेने शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा महायुतीच्या हातात सत्ता दिली. महायुतीला सत्तेत येण्यास बळ दिलं, परंतु आता युती सरकार मात्र दिलेल्या वचनाकडे पाठ फिरवताना दिसून येत आहे. तर काय आहे याबद्दलची माहिती, नेमकं कर्जमाफीबद्दलचे सरकारचे धोरण काय आहे आणि कर्जमाफी केली तर कधीपर्यंत होईल, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या महायोजना दूत चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून शासकीय नवीन योजनाबद्दलची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवू शकू. मंडळी, महायुती सरकारकडून निवडणुकीपूर्वी त्यांचे वचननामे जाहीर करण्यात आले. त्यामध्ये लाडकी बहीण मानधन 1500 वरून 2100 रुपये करू, त्याचबरोबर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असे वचननामे जाहीर केले होते. त्याच आधारावर शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा महायुतीच्या हातात सत्ता दिली. शेतकऱ्यांना वाटलं आता आपली कर्जमाफी केली जाईल, परंतु शासन सध्या तरी शेतकरी कर्जमाफीकडे कानाडोळा करताना पाहायला मिळत आहे. आता मागील हिवाळी अधिवेशन झाले, त्यामध्ये विविध योजनांसाठी जवळपास 40,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या मंजूर करण्यात आल्या, परंतु कर्जमाफीचा मुद्दा मात्र कुठेतरी बाजूलाच होता. विरोधी पक्षाने सुद्धा याबद्दल मुद्दे लावून धरले, तरी सुद्धा युती सरकारने याकडे दुर्लक्ष केले. अशातच एका कार्यक्रमादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शेतकऱ्यांनी कर्जमाफीबद्दल विचारले असता त्यांनी असं सांगितलं की मी माझ्या भाषणात कधी कर्जमाफी संदर्भात बोललोच नाही. आम्ही अंथरूण पाहूनच हातपाय पसरत असतो. अजितदादा नेमकं काय म्हणाले ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्ज? मी जेवढी भाषणं केली, हे बघ, हे तुला एक माहिती का, अंथरून बघून हातपाय पसरायचे असतात. राव, राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू आपण, करायला कमी नाही पडणार.
तर हे होतं अजितदादा पवार यांचं वक्तव्य. त्यांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये शेतकऱ्यांना सरळ सरळ सांगितलं की आम्ही कर्जमाफीबद्दल बोललोच नाही. यावरून शेतकऱ्याच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होत आहे की आम्हाला दिलेले वचन हे निवडणुकीपुरतेच होते का? सत्ता आली म्हणजे आमची गरज संपली का? असे वेगवेगळे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात निर्माण होत आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर पडलेला ताण पाहता सध्या तरी असे लक्षात येते की शेतकरी कर्जमाफी कुठेतरी बाजूलाच राहणार आहे. कर्जमाफी झालीच तर येणाऱ्या आर्थिक वर्षाचे जेव्हा आर्थिक बजेट पार पडेल त्यामध्ये कर्जमाफीसाठी वेगळ्या निधीची तरतूद केली जाईल आणि त्यानंतरच कर्जमाफीचा विचार होईल.
तुम्हाला काय वाटतं, महायुती सरकार शेतकरी कर्जमाफी करेल किंवा नाही? आणि अजितदादांच्या वक्तव्याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि महाजादू चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.